रामकृष्ण हरी. लोक म्हणतात पहिल्यासारखे दिवस राहिले नाहीत. दिवस तेच आहेत पण माणसं पहिल्यासारखे राहिले नाही. राम कृष्ण हरी.
गुरं कडून बसली.
रामकृष्ण हरी. लोक म्हणतात पहिल्यासारखे दिवस राहिले नाहीत. दिवस तेच आहेत पण माणसं पहिल्यासारखे राहिले नाही. राम कृष्ण हरी.
गुरं कडून बसली.
हे कितीही कमावलं तरी सोबत काहीच घेऊन जाणार नाहात. मित्रा दारात उभा असलेला यम चप्पल सुद्धा घालू देत नाही. रामकृष्ण हरी.
13 पंचे 65, 13 7 18, 13 7 91, 13
कडू आहे सत्य. जोपर्यंत सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता.
130.
ज्या दिवशी तुम्ही प्रतिउत्तर देता त्या दिवशी तुम्ही सर्वांसाठी वाईट झालेले असता. हे 100% खरं आहे. रामकृष्ण हरी.
आता ते
घाम.
आता काय नाही, आता सोयाबीनच काढून घ्यायचं त्याच्या पैशानं. आता त्याच्या पोरीला दोन लेकरं झाले ना, मला एक पडलं.
रामकृष्ण हरी. कच्च्या कानामुळे पक्क्या नात्याला तडा जाऊ शकतो, हे सत्य आहे. रामकृष्ण हरी. जब किसी को देने के लिए कुछ नहीं है तो उसे प्रेम और सम्मान देना, यही बड़ा धन है. जय श्री राम.
इथं घेऊन या समोर. दुसरा नंबर आहे. बसू द्या. हो, ते झाल्यावर ते भैया. तुमचा नाही हो, यायचा. सविता, दुसरा नंबर.
कर्माचं फळ आज ना उद्या मिळेलच, पण सीताफळ याच महिन्यात मिळेल, खाऊन घ्या. रामकृष्ण हरी. माणूस नेहमी म्हणतो मी अमुक प्रॉपर्टीचा मालक आहे, हे सर्व माझे आहे. तेव्हा देव हसत हसत म्हणतो, अरे वेड्या, सर्व 7/12 तर माझ्या मालकीचा आहे, तुला तर फक्त 70 ते 80 वर्षाच्या कराराने पाठवले आहे. ज्यावेळेस करार संपेल त्यावेळेस तुला शर्टाचे बटन लावायला सुद्धा वेळ मिळणार नाही. तू कसला मालक आहे? रामकृष्ण हरी. जीवनात अशी माणसं भेटावीत जी चालणाऱ्या माणसाला पाडणारी नसावीत तर पडलेल्या माणसाला उठवून चाला लावणारी असावीत. रामकृष्ण हरी.